नमस्कार, मी रामेश्वर राठोड पुन्हा सहर्ष स्वागत करतो आपल्या one cup tea with 3R प्रोग्रामच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये. पहिल्या आठवड्यामध्ये प्रेक्षकांनी खूप मोठा प्रतिसाद दिला, त्यांच्याबद्दल मी आणि माझ्या 3R maths अकॅडमीची टीम तुमचे मंडळ आभारी आहेत आणि असंच येणाऱ्या पुढच्या दिवसामध्ये तुम्ही सपोर्ट करत राहावं अशी तुम्हाला नम्र विनंती करतो. तर आज येणारे आपलं episode क्रमांक 6. episode क्रमांक 6 बघण्याच्या पहिले तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून द्या, कारण त्याच ठिकाणी तुम्हाला काय करायचे, कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट करायचे स्पष्टीकरणासह सर्वात पहिले आणि जिंकायचे 10 रुपये एक कप चहासाठी. तर बघू मित्रांनो, आज episode क्रमांक 6 मधला प्रश्न क्रमांक 6 बघू. खूप सोपा प्रश्न आहे, लवकर उत्तर द्या आणि लवकर जिंका 10 रुपये. प्रश्न खूप सोपा आहे मित्रांनो, सोडवा. आपल्याला काय करायचे, सोडवायचे, सोपं रूप द्यायचे. 16 वजा 25 अधिक 4 भागिले 2 गुणिले 3 याचं उत्तर द्यायचे. पर्याय दिले आपल्याला, ए पर्याय आहेत 15, बी पर्याय 14, सी पर्याय 13 आणि डी पर्याय आहेत वजा 3. या प्रश्नाला तुम्हाला सोडून काय करायचे, प्रश्नाचे उत्तर द्यायचे, आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. सर्वात पहिले स्पष्टीकरणासह एक एक स्टेप स्पष्टीकरण करायचे मित्रांनो. आणि हा ChatGPT online वगैरे असं कुठेही कॉपी पेस्ट करत नका जाऊ, ही तुम्हाला एक नम्र विनंती आहे. आणि आपण हा जो प्रोग्राम चालू केले तो पैशासाठी किंवा जिंकण्यासाठी नाही, तर विद्यार्थ्यांचा अभ्यास व्हायला पाहिजे म्हणून चालू केले. तर मित्रांनो, अभ्यास करणाऱ्या मित्रांना हा प्रश्न शेअर करा आणि हा त्यांना YouTube channel 3R maths academy MHला subscribe करायला लावा आणि जिंका दररोज संध्याकाळी 7 वाजता 10 रुपये एक कप चहासाठी. धन्यवाद.